उजनी धरण व वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस झाल्यामुळे पुन्हा एकदा भीमा नदीला पूरसदृश परिस्थिती निर्माण होणार आहे. सध्या वीर धरणामधून 63,300 तर उजनी धरणामधून आता वाढ करून 41,600 क्युसेसचा विसर्ग भीमा नदीमध्ये सोडण्यात येत आहे. त्यामुळे भीमा नदीला आता पूरसदृश परिस्थिती निर्माण होणार आहे. भीमा नदी काठावरील नागरिकांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. उजनी धरणाच्या लाभक्षेत्रामध्येही मुसळधार पाऊस झाल्यामुळे आता धरणातून 41,600 क्युसेसचा विसर्ग सोडण्यास सुरुवात करण्यात आली आहे. त्यामुळे भीमा नदी पुन्हा एकदा पुराच्या स्थितीकडे जाण्याच्या मार्गावरती असल्याचे आता दिसत आहे. त्यामुळे यावर्षी महापुराचा संभव मात्र निश्चित असल्याचे मानले जात आहे. सध्या वीरमधून व उजनीतून वाढवलेल्या पाण्याचा विसर्गामुळे आता सध्या लाखाच्या पुढे भीमा नदीमध्ये पाणी येणार आहे.